महालपाटणे येथे बांधकाम kamgar melava व नोंदणी. महालपाटणे येथे मोठ्या प्रमाणात बांधकाम मजूर वर्ग असून गेल्या कित्येक दिवसापासून या गावातील बांधकाम मजूर हे बांधकाम कामगार योजनेपासून वंचित झाले होते. यावर महालपाटणे गावातील तरुण मुलांनी सहभाग घेऊन गावातील मजुरांची नाव नोंदणी केली. यावेळी कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत कार्यकर्ता देवळा विभाग प्रमुख माननीय सुनील भाऊ निकम यांच्या हस्ते नाव नोंदणी करण्यात आली. यावेळी सोसायटीचे चेअरमन उत्तम नाना गंगाधर बच्छाव, शिवसेना संघटना देवळा तालुका नेते माननीय योगेश दादा सखाराम अहिरे, तज्ज्ञ संचालक शरददादा मुरलीधर ठाकरे, महालपाटणे मित्रमंडळ नाना खरे, मधुकर जाधव, शरद कर्डिवाल, चेतनराज चित्ते, निंबा पवार, दिलीप खरोले, पप्पू अहिरे, रवी डावरे, प्रवीण सोनवणे, सतीश कुमावत, भाऊसाहेब संखोडे तसेच बांधकाम कामगार नोंदणी आयोजक किरणदादा खैरनार, फिनो बँकचे चेअरमन सागर केदा खरोले, SK उद्योजक गणेश भांडोरे, युवा संघटक रवींद्र खरोले, अध्यक्ष कु बे समाज सेवा संघ समाधान कुमावत, सचिव पवन कुमावत, मॅनेजर तसेच मित्रमंडळ उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.